मित्रांनो, मी kiran patil ulwe. मागच्या वेळेला आपण रायगड किल्ल्याचा ट्रेक केलेली आहे आणि आता या आठवड्यामध्ये आज आपण नाणेघाटावरती जाणार आहोत. जुन्नर आणि कोकण या दोघांना जोडणारा हा घाट आहे. जवळजवळ 2,250 वर्ष पूर्वीचा हा घाट आहे आणि या घाटाचा पाठीचा कणा म्हणजेच जीवधन किल्ला. तिथूनच आपण जीवधन किल्ला पण करणार आहोत. आणि या जीवधन किल्ल्यावरती आणि बरंच काही बघण्यासारखे आहे. पाण्याचे टाके आहेत, धान्याचे कोठार आहेत, त्यानंतर जिवाई मातेचं मंदिर आणि सर्वात आकर्षण म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल आणि वानरलिंगी हे आपण तिथे बघणार आहोत. तर बघूया आता जशी ट्रेक आपली सुरू होत आहे पुढे आपल्याला काय काय बघायला मिळते. आणि सर्वप्रथम हा रस्ता आपल्या जंगलातून जात आहे, तर जंगलातून आपण प्रवास सुरू करणार आहोत. तुम्ही
तर मित्रांनो, आपण आता पार्किंगपासून अवघ्या एक 100-200 मीटर अंतरावर ते आलो आहोत. तर आपला आजच्या ट्रेकिंगचा रूट असा असणार आहे की आपण पहिला आता नाणेघाटला जाणार आहोत. म्हणजे जो नानाचा अंगठा जो दिसतो तिथे गेल्यानंतर आपण पहिला रिव्हर्स वॉटरफॉल बघू, त्याच्यानंतर नाणेघाट एक्सप्लोर करू आणि जर वेळ भेटला तरच आपण जीवदानला आपण जाणार आहोत. तर थोडीफार माहिती देतील एक किरण, तर सांगा तुम्ही.
नक्कीच मित्रांनो, नाणेघाटावरती जर आकर्षण बोललं तर वानरलिंगी सुलका हा तिथला सर्वात मोठा आकर्षण आहे. तो आपल्याला वरती जाऊन बघायचा आहे आणि तिथूनच आपण जीवधन किल्ला जो नाणेघाटाचा पाठीराखा आहे तो जीवधन किल्ला पण आपण तिथून करणार आहोत जर आपल्याला वेळ मिळाली तर. आणि वरती जिवाई मातेचं मंदिर आहे, धान्याचे कोठार बरंच काही आहे. म्हणजे एक म्हणजे अफलातून ही ट्रेक आहे, म्हणजे वरती बरंच काही बघण्यासारखं आहे. तर बघूया आपण वरती अजून आपल्याला काय काय बघायला मिळते. हा प्रवास अगदी घनदाट जंगलातून होत आहे. जंगलमधून आपण प्रवास सुरू करतो. आपले अर्धे मित्र हे पुढे गेलेले आहेत आणि आता आपण पण याच रस्त्याला लागलो आहोत. बघूया पुढे अजून काय काय आपल्याला बघायला मिळते ते. तर बघा, आपण या प्रवास करत असताना नाणेघाटावरचा रस्त्यात आपल्याला रानमेवाची झाडे लागली आहेत, म्हणजेच करवंदाची झाडे. आणि इथं करवंद प्रचंड प्रमाणात आलेले आहेत. आणि ज्याप्रमाणे आपल्याला हरिहरगडावरती रानमेवा खायला मिळाला होता तसाच रानमेवा आपल्याला या नाणेघाटावरती जाताना बघायला मिळत आहे. रानमेवाची झाडं आहेत, म्हणजे करवंद भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता पाठीमागे माझे नजारा नाणेघाटीतून तुम्हाला सध्या तरी स्पष्ट क्लिअर दिसत आहे. आणि आपला आता जवळजवळ 0.75% प्रवास झालेला आहे आणि हे बघण्यासारखं आहे, म्हणजे एकदम जबरदस्त घनदाट जंगलातून आम्ही प्रवास करत आहोत. आणि हा नाणेघाट आता आपण इथून जो लुकआउट दिसतोय तो एकदम बेस्ट आहे. म्हणजे अजून पुढे जाऊन आपण बघूया अजून काय कसं काय दिसते बघायला मिळते, काय काय नवीन बघायला भेटते.
तर आपण रस्त्यात जाताना आम्हाला ही खेकड दिसली आहे. आगरी भाषेमध्ये हिला खेकडी बोलतात. तर आता आपण अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो आहोत आणि आपण झरा बघत आहोत इथं वाहताना. असे दोन झरे आहेत, त्याच्यातला दुसरा झरा आपण आता क्रॉस करत आहोत आणि मग पुढचा प्रवास आपण इथून करणार आहोत. आपण बघू शकता, आदिवासी लोकांचा हा व्यापारी मार्ग आहे. याच रस्त्यातून ते व्यापार करत असतात. तर आपण हा जंगल बघू शकता, किती घनघोर आहे आणि या जंगलामध्ये असंख्य प्रकारचे प्राणी आहेत. तरी खूप हॉरेबल ट्रेकिंग आहे. जंगल बघितलं आहे, अगदी पक्ष्यांचा आणि किड्यांचा आवाज येतोय. बाकी आज लोक कोणच नाही आहेत, फक्त आम्ही चौघेजण आहोत आणि एकदम शांतता आहे. आणि जंगल बघू आपण किती, आता खरी एंट्री झाली ॲक्च्युली जंगलामध्ये. इथून पुढे खूप डेंजर आहे. तर जंगलामध्ये आम्हाला आता हे तुम्ही बघू शकता, मशरूम दिसले आहेत. मशरूम आपल्याकडे याला छत्री बोलतात. तर आपल्याला आता या रस्त्याने प्रवास करायचा आहे. अजून डेंजर रस्ता आहे आणि भरपूर ट्रेकिंग अजून बाकी आहे. जवळजवळ 3 ते 3.5 तासाचा हा ट्रेक आहे. बघा, ही कीड आहे जंगलामध्ये अशा प्रकारची झाडामध्ये टांगलेली. संपूर्ण ट्रॅकिंगमध्ये भरपूर परेशान झालं याने. या अंगावर पडल्यावर चावते आणि चावल्यावरती फोड येते हातावर, म्हणून जरा जपून जरा. हे बघ, जंगलातला चिंबोर आहे, जंगलातली चिंबोरी, ज्याला आपले आगरी भाषेमध्ये खेकर बोलतात. तर 70% जवळजवळ आपण वरती आलेलो आहोत. तिथून आपण नाणेघाट बघू शकता. अजून पुढे आपल्याला भरपूर जायचं आहे. हे कोणाचं आहे झोपडी? तुमची आहे का?
हा.
किती टाईम लागते रे आता इथून?
इथून आता लागल 1.5 तास, दीड एक तास.
एक तास, 1.5 तास का? इकडची वाडीची पोरा ती.
डोंगरवाडी.
डोंगरवाडीची पोरा ती खालून आले ते पण सामान घेऊन. त्यांचा वरती बिझनेस आहे. तर आपण हा घनघोर जंगल बघू शकता. कदाचित त्या जंगलामध्ये बिबट्या असण्याची शक्यता आहे. जर केअरफुली चला रे मित्रांनो. आणि ही वेगळीच प्रकारची वनस्पती आहे. हे जंगलामध्ये पाहायला म्हणजे काय बोलतात याला माहिती नाही एक्झॅक्ट.
आलो आलो.
तर आता आपल्याला या रस्त्यातून पुढे जायचं आहे.
हा, थांबा. काय नो, थांबा.
इथून खालून आपल्याला पुढे प्रवास करायचा आहे. जरा किचकट रस्ता आहे, थोडा डिफिकल्ट आहे.
एकदम आपल्याला केअरफुली पुढचा प्रवास करायचा आहे. खूप डेंजर ट्रेक आहे ही. तर इथून आपल्याला या टोकावरती अजून वरती जायचं आहे, म्हणजे अजून भरपूर चालायचं आहे. थोडासा डेंजरस आहे. इकडनं रस्ता आहे, इथून आपल्याला तिकडे वरती टोकावरती जायचं आहे. तर आपण नाणेघाट पायथ्याशी आलेलो आहोत जवळजवळ आणि इथे आपण चढायला सुरुवात करणार आहोत. त्याच्या पायथ्याच्या खाली आपल्याकडे टाकी लागली पाण्याची. आमचे साथी सर्व थकलेले आहेत. भाऊ, या प्रवासात कसा वाटला?
एकदम चढाई पण आहे आणि रस्ता पण एकदम नॉर्मल आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला ट्रेकिंगसाठी करू शकता. पण जरा दमछाक जास्त होते. तुम्ही चेहऱ्याकडे बघू शकता माझ्या, किती घामात भिजलेलो आहेत आम्ही.
कुंदन गिरधर, कसा अनुभव आलाय?
एकदम दमछाक झालेले आहे. एकदम जंगलातून आम्ही कंटिन्यू 3 तास रनिंग वॉकिंग करून आता वरती पोचलेलो आहोत.
भावा,
हवा काय ट्रेक.
भावाची हवा गेलेली आहे, म्हणजे पूर्ण दमलाय तो. तर वरती आपण जाऊया आता.
तर मित्रांनो बघू शकता आपण त्या तिथे खाली होतो, तर तिकडनं आपल्याला इथपर्यंत यायला 3 तास लागलेत. अजून एक 1.5 ते 1 तासाचे आपले प्रवास असणार आहे. आणि पहिलीच आपल्याला इथं बघा टाके लागलेली आहे आणि आपले ट्रेकिंग मंडळी इथे बसले. तर मी तुम्हाला तर इंट्रोड्यूस करून देतो यांचा. तर हे बघू शकता एक कुंदन म्हात्रे, हे आपले मागच्या वर्षी पण आपल्यासोबत ट्रॅकिंगला होते. आणि हे गिरधर भाऊ आहेत, हे यावर्षी आपल्याला ट्रॅकिंगला जॉईन झाले आहेत. आणि आपले kiran patil हे आपल्या मागच्या वर्षी पण आपल्यासोबत होते ट्रॅकिंगला. तर कसं वाटतं तुम्हाला ही ट्रॅकिंग?
ही ट्रॅकिंग खूप डेंजरस आहे आणि या ट्रॅकिंगमध्ये चालायला एवढं भरपूर लागतं आहे आणि जंगलामध्ये यायचं आहे आणि रस्ता पण थोडासा आहे बऱ्यापैकी, पण या जंगलामध्ये बिबट्या वगैरे असण्याची शक्यता आहे. छोटे छोटे कीटक आहेत ज्याने आम्ही जाम परेशान झालो. ते चावल्यानंतर हातावर असे फोडे येतात. आणि ट्रेकिंग ही भारीच आहे इथली. फक्त जो कोणी येणार असेल त्याने जरा सर्व जे सेफ्टी आहेत ते घेऊन सोबत त्यांना मेडिसिन वगैरे घेऊन ट्रॅक ते पॅन्ट टी शर्ट आणि पूर्ण जास्त करून पाण्याचे बॉटल तुम्ही जास्त सोबत आणा, कारण रस्त्यात कुठं दुकान नाही आहेत, डायरेक्ट वरती जायला लागते, त्यामुळे पाण्याचे बॉटल तुम्ही जास्त आणा. आणि ही एक नंबर ट्रेक आहे नाणेघाटावरची, जबरदस्त भारी आहे.
तर खूप अशी छान माहिती दिलेली आहे इथे यांनी. तर हे जे नव्याने जे आता तरुण पिढी तयार होते ट्रेकिंगसाठी आणि तो नवीन पहिली ट्रेक असेल तर त्यांच्यासाठी ट्रेक कशी असणार?
हां, नवीन ज्यांची पहिली ट्रेक आहे ना त्याही शक्यतो ही पहिली ट्रेक नका करू, कारण सुरुवातीला तुम्ही कुठली छोटी ट्रेक करा आणि त्यानंतर तुम्ही नाणेघाट करा, कारण नाणेघाट करण्यासाठी तुम्ही 1-2 ट्रेक केलेला पाहिजे, कारण थोडीशी डिफिकल्ट पण आहे. आणि यासाठी तुम्ही येणार तर बिंदास या, मग घाबरू नका. एकदा या नाणेघाटावर तुम्ही आला ना मग बिंदास तुम्ही डेअरिंग करून या, काही जास्त अवघड नाही, फक्त तुम्ही मनाने या, तयारी मनाच्या तयारीने या, मग तुम्ही बिंदास ही ट्रेक करू शकता.
ओके, धन्यवाद.
तर वरती आल्यानंतर आम्हाला हे झाड भेटलं आहे. कशाची फळं आहेत काय माहिती नाही एक्झॅक्ट. हे बघा कशाचं झाड आहे, फळं बघा कसले आहेत. मित्रांनो, नाणेघाटावर जायला आपला जे मेन जो आता गुहा आहे, दोन जे डोंगर आहेत, जे जे गड आहेत, त्यांच्या मधला हा मेन पेस आहे. इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि हे आकर्षण आहे.
पुरातन कालचं सातवाहनकालीन लेणी, शिलालेख.
मंदिर कुठलं आहे?
मंदिर नाही, लेणी, सातवाहनकालीन लेणी.
लेणी आहे सातवांचा का?
नाणेघाट फोडला पहिल्या शतकातला इतिहास होतो.
हा हां, पहिल्या शतकात इतिहासातील. इथून किती आहे इथून वरती जायला मामा?
जवळ आहे आता काय 5 मिनिटात.
5 मिनिटाचा अंतर आहे इथून. आणि इथून जीवधन किती जायला लागेल?
जीवधन 3 किलोमीटर खाली पायथ्याला जायला,
3 किलोमीटर आहे. पायथ्याला जायला खाली आणि परत वरती आहे का? घालून नाही ना?
वर जायचं 1.5 तास.
1.5 तास वरी जायला पण खालून. तर आपण वरून हा नजारा बघू शकता, काय भारी वाटते, एकच नंबर. आणि हवा जबरदस्त, एकदम थंडगार. तर पाण्याच्या टाक्या पण बघू शकता, 5 पाण्याच्या टाक्या आहेत. वरती हा नाणेघाटाचा नजारा आहे आणि बघा किती भारी वाटत आहे वरून. जन्नत आहे वरती, जन्नत. आणि खरंच आम्ही खूप नशिबान आहोत की आम्हाला असे बघायला मिळते.
आपण कोण आलो सर?
या लेण्या आहेत त्याच्या आतमध्ये, जुन्या इतिहासातील काळातील लेण्या आहेत तिथं आतमध्ये. तर फायनली आपण आता नाणेघाटावरती पोहोचलेलो आहोत. ड्रीम कंप्लीट आजच्या दिवसातील, जे आपल्या नाणेघाटावरती वरती यायचं होतं आणि जवळजवळ आता आपण वरती पोचलोच. हे दगडी रांजण म्हणून याला नाव आहे, दगडी रांजण याला बोलतात. याच्यात ते जमा करायचे. बघा आपण हा टोल बघू शकता, त्याच्या आता पाणी साचलं. पूर्वी याच्यात नाणे वगैरे टाकले जायचे. असा हा टोल. आणि समोरच आपल्या गणपतीचं मंदिर आहे, बघू शकता. फुल दमलोय, एनर्जी अजिबात नाही आहे. आणि रस्त्यात पूर्ण ट्रेकिंगमध्ये कुठं दुकान भेटले नाही. पाणी आणला होता, तो पाणी पण आता संपला आहे. खाली बघतो कुठं पाण्याची बॉटल भेटते का. जर पाणी नाही मिळाला तर इथून जो झऱ्यामध्ये जो पाणी वाहत आहे नाल्यामध्ये, तो बॉटलमध्ये घेऊन आम्हाला प्यायला लागेल. अशी परिस्थिती आहे सध्या तरी.
तर फायनली आपण नाणेघाटावरती पोहोचलो. हे वरून दृश्य बघू शकता आपण. हवा अगदी वेगाने वाहत आहे, थोडं डेंजर आहे, पुढं जाणं धोक्याचं आहे. इथून जर पाय सरपटला तर डायरेक्ट खाली, म्हणून थोडा केअरफुली, जास्त पुढे जाऊ नका. तर इथून आता आपला नाणेघाट झालेला आहे पूर्ण. इथून आता आपला पुढचा प्रवास बघूया. अगोदर जवळजवळ 4 तास आम्ही चाललेलो आहोत आणि आता इथून पुढे जीवधनला जायचं आहे. समोरच जीवधन आहे, आपण इकडे बघू शकता जीवधन. जवळजवळ इथून 3 तासाचा का 2.5 तासाचा प्रवास आहे. तर एवढं चालणं, एवढा स्टॅमिना
यो जीवधन किरण दिसला बघ, यो जीवधन भाऊ दिसला की जीवधन? मग हा मग किती इजी आहे.
बघायला लागेल आपल्याकडे आहे का आता, की जवळजवळ आम्ही थकलेलो आहोत, पण जीवधनला आपण जाणार असा आमचा मित्रांचा विचार आहे.
चल इथून तुम्ही आहे ना भाऊ एक
बघूया. समोर तुम्ही बघू शकता आपल्या गणपतीचं मंदिर आहे नाणेघाटावरती. तर आता इथून आपण जीवधनची ट्रेक सुरू करत आहोत. नाणेघाट आपला पूर्ण झालेला आहे आणि इथून पुढून जीवधन ट्रॅक किती तास जाणार आहे, 2 तास लागतील की 3 तास लागतील, आपण पुढे जाऊन बघणार आहोत. तर आपण आता जीवधन कड्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि वरती फॉग बघा, धुका किती आहे. जे खाली मी सांगितलं होतं की वानरलिंगी सुलका, वानरलिंगी सुलका जे आपल्याला बघायचं होतं ते हे आहे हो. आणि वरून गेल्यावर अजून आपल्याला बघायला मिळेल, किती भारी वाटते. तर चला आपण पुढे जाऊन बघूया काय आहे, काय नजारा आहे मित्रांनो. What a climate, थंडगार हवा. त्यानंतर हे वरती आपण दृश्य बघू शकता किती भारी आहे जीवधन आणि बाजूला वानरलिंगी सुलका. आता आपण इथून पुढे आपल्याला अजून 2 तासाचा प्रवास आहे. खूप मोठी ट्रेक आहे. तर आपण हे समोर दृश्य बघू शकता, याला रिव्हर्स वॉटरफॉल, म्हणजे इथून पाऊस पडत असला की रिव्हर्स पाणी वरती येतोय आणि तो दृश्य बघण्यासारखं असतो इथून. मावशी भेटली. मावशी, याचे काय विकायला?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत आहे, जीवधन किल्ल्याच्या पायथ्याशी आहे आणि मावशींचा रोजचा हा उदरनिर्वाहाचा व्यवसाय आहे.
आहे.
मावशी, इथं वरती जायला अजून किती तास लागतील?
2 तास लागतात.
2 तास लागतील. आणि वरती जंगलात काय आहे का असं बिबट्या बिबट्या काय असं काय?
बिबट्या नाही, सांबरा आहे ना, बिबट्या पण आहे.
सांबरा, सांबरा म्हणजे सांबर आहे,
हा, सांबर सांबर. हा, सांबर एक आहे, कोल्हा आहे, माकड आहे.
माकड आहे आणि शकरू, शकरू.
हा. शकरू बोलतात ते, शकरू आहे ते, शकरू हा झाडावर असतो शकरू.
वरती असं बऱ्याच वन्यजीव आहेत.
हा हा.
आणि मावशी, इथं पावसाळ्यात पाऊस जास्त धोका असते का?
धुका जास्त असतो, पाऊस धुका असतो वरती.
अच्छा, तुमचं गाव कुठला?
घाट हा, गाडी
इथंच राहता का बाजूला? तर मावशीने आपल्याला थोडंसं इंट्रोडक्शन दिलेलं आहे की इथं वरती काय काय आहे.
वर पाण्याचे हौद.
आणि खाली जाताना आपण मावशीला आता तिथं हॉटेल आहे त्यांचं वाटतं काहीतरी अनुज हॉटेल त्यांचं आहे, तिथे बघून आपण जेवणाची व्यवस्था त्यांना सांगूया करायची आणि त्यांनी आपल्याला माहिती चांगली.
हा. हा, आम्ही हॉटेल.
मावशी, वरती जीवधन किल्ल्यावर काय काय म्हणजे बघण्यासारखं?
मोठा गोवा आहे, मोठा हा असा हौद आहे.
जवळ ये जरा. हां,
मोठं मोठं पाण्याचे हौद आहे, जीवाबाईचं मंदिर आहे वरती बघण्यासारखं. आणि परिसर छान दिसतंय, त्याच्यामुळे लोक बघण्यासाठी येतात.
अच्छा, म्हणजे भीतीचं असं काय नाही ना वरती येताना?
नाही नाही, भीती कुठलीच नाही भीती आमच्यावर.
ओके.
रॅपलिंग करतात किल्ल्यावरती, आता ते बंद झाले, म्हणजे आता ते चालेल एप्रिल महिन्यामध्ये, तोपर्यंत.
एप्रिल महिन्यात.
हा, आता बंद झाले तर ना, त्याच्यामुळे सुळका जातात.
अच्छा अच्छा. तुमचं नाव काय मावशी?
सुशीला हेमा केदार.
सुशीला हेमा केदारी, म्हणजे याचा इथंच राहतात ते अनुज हॉटेलवाले.
हा, अनुज हॉटेल.
तर आपण त्या मावशी पूर्ण टर्न घेऊन जायला लागते ना?
हा.
वॉटरफॉलचं पाणी एवढ्या बाहेर लांब येतंय,
हा.
बापरे. तर आपण आता वरती आलो होतो वानरलिंगी सुलका, जो मी सांगितला होता. जीवधन कड्यावरील सर्वात फेमस असं हे ठीक स्पॉट आहे. आणि इथून आता आपण नंतर पायऱ्या लागल्यात, पायऱ्यांवरती चालायला सुरुवात करणार आहोत.